आपण आता dharmaveergad पाहून भवानी मातेच्या मंदिरामध्ये जात आहे. हे पाहू शकतो, भवानी मातेच्या मंदिरात जात असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला असे भक्कम बुरुज पाहायला भेटत आहे व अशा या दरवाजातून आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. या मंदिराला सर्व बाजूनी व्यवस्थित अशी तटबंदी आहे. तटबंदीयुक्त पॅक असणारा मंदिर परिसर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. शांत सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे भवानी मातेचे मंदिर आज आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण असा पूर्ण आपण वर पाव जाऊन हा किल्ला व्यवस्थित पाहणार आहे. असा मंदिर परिसर पाहायला भेटत आहे. चारी कोपऱ्यावर चार भक्कम असे बुरुज आहे मंदिराला. म्हणजे मंदिराला सुद्धा या ठिकाणी पूर्ण तटबंदीयुक्त पॅक केलेलं आपणाला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे. आता आपण वरील बाजू जाऊन या मंदिराची चारी बाजूने पाहणी करणार आहोत व नंतर आपण या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन भवानी मातेचे दर्शन घेऊन आपण पुण्याच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत. तर चला पाहू शकतो मंदिराचा पाठीमागील भाग असा पाहायला भेटत आहे. भवानी मातेच्या मंदिराचा पाठीमागील भाग. आपण आता त्याच्या व्यवस्थित वरच्या बाजूने पूर्ण फेरी मारू. जवळपास बऱ्याच 3 बुरुजांवर जाता येते. एक मिनिट, पाहू शकतो आपण आता हा जो पहिला बुरुज आहे तो पाहण्यासाठी आलेलो. या ठिकाणी एक बुरुज आहे, समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, तसेच त्याही कोपऱ्यात एक बुरुज आहे व मधोमध मंदिर पाहायला भेटत आहे. पूर्ण आपण भाग वरच्या बाजूने प्रथम फिरून घेऊ. तटबंदीवरून या ठिकाणी येताना अतिशय सावधगिरीने आला तर या, किंवा नाही आला तरी चालेल, कारण थोडा रिस्की आहे. हे पाहू शकतो दुसरा बुरुज या ठिकाणी, हा असा दुसरा बुरुज पाहायला भेटत आहे.
हा बुरुज पाहून आपण आता या ठिकाणी जो चौथा बुरुज आहे तो पाहण्यासाठी निघालेलो आहे. पाहू शकतोय असा बुरुज आहे व या ठिकाणी एक छोटंसं आयलँड आपणाला असं आयलँड आहे व हा संध्याकाळच्या वेळेचा विहंगम दृश्य. पण आता या बाजूने कडेच्या बुरुजावर जात आहे. पाहू शकतो आपण थोडंसं जरा या ठिकाणी झाडी आहे. आलेलो आहे आपण आता शेवटच्या या बुरुजावर, चौथ्या बुरुजावर. थोडंसं अवघड आहे, अवघड म्हणण्यापेक्षा त्याचे दगड नष्ट चाललेले आहेत. हे पाहू शकतो. समोरच्या बाजूस dharmaveergad आपणाला पाहायला भेटत आहे. ही पाहू शकतो आपण आता या भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला जी गडी आहे त्या गडीला आपण आता पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित पाहिलेले आहे व चारी बाजूने पाहून झाल्यानंतर आपण आता बाहेरच्या बाजूने याचे आपणाला व्यवस्थित असे दर्शन देणार आहे व या ठिकाणी आपण ह्या किल्ल्याची व या भवानी मातेच्या गडीची गडफेरी पूर्ण करणार आहोत. भवानी मातेचे मंदिर आहे. ठिकाणी लॉक असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत, पण जेवढं आहे तेवढं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.
पुढचा माहिती अख्खा हायवे येतो. उशीर झाला तर काय खड्डे नाही पीठ नाही, पण इथनं मधून नाही जायचं.
हे पाहू शकतोय गडीच्या पाठीमागचा भाग आहे असा. हा भवानी मातेच्या गडीचा भाग आहे.
मंदिर आहे ठीक आहे, परंतु या ठिकाणी ही गडी आहे हे निश्चितच आहे, कारण पाहू शकतो चारी कोपऱ्यात चार भक्कम असे बुरुज आहेत व या ठिकाणी आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा पाहायला भेटत आहेत. म्हणजे मंदिराला तर आपण एवढ्या प्रमाणात करू शकत नाही, बरोबर. तर ही एक गडीच आहे, हे पाहू शकतोय. हे पहा, याला असं दिसत आहे पाठीमागच्या बाजूने गडीचा भाग, हे पाहू शकतोय. गडी पाहत आपण आता आलेलो आहे या बॅक साईडला. हे पहा, असं आहे, पाणी भरपूर आहे. बघू आपल्याला कुठून जाता येते. या ठिकाणावरून आपणाला एकूण 3 बुरुज पाहायला भेटत आहेत. या ठिकाणावरून एकूण 3 बुरुज या गडीचे पाहायला भेटत आहेत. व्यवस्थित आपण आता सर्व पाहिलेले आहे. चला, पाठीमागच्या भागात आलेले आहे गडीच्या या.